आषाढी एकादशीनिमित्त माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी सहकुटुंबासोबत विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेत केली पूजा. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये राज्यातील लाखो वारकरी आणि भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी गर्दी केली आहे. अशीच गर्दी रायगड जिल्ह्यातील प्रति पंढरपूर मंदिर खोपोली ताकई विठ्ठल मंदिरात विविध भागातून विठ्ठल नामाचा गजर करत या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी केली असल्यास पाहण्यास मिळाले. यावेळी खोपोली शहराचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांना कुटुंबियासोबत विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन पूजा करण्याचा मान मिळाला. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांनी विठ्ठल रुक्मिणीचे पूजा करण्याचा मान मिळाला, हा जीवनातली खूप आनंदाचा क्षण आहे, याबाबत भावना व्यक्त केल्या.
देवस्थान कमिटीला मनापासून धन्यवाद देतो की आजच्या या पूजेसाठी मला जो त्यांनी मान दिला त्याबद्दल सर्व देवस्थान कमिटीचे अ, श्री अनंताजी पाटील, हेमंत पाटील आणि बाकी सर्व कमिटी यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मी देवा देवाकडे पूजा करताना एवढं प्रसन्नता वाटत होतं की फर्स्ट टाईम आत्ता लहानपणापासून मंदिरामध्ये येत होतो, पण असं वाटलं नव्हतं की कधी पूजा करायला मिळेल. तर मी सर्व या देवाकडे प्रार्थना मागितली की खोपोलीकर आणि खालापूर जनतेला पूर्णपणे सुखसमृद्धी आयुष्य देतो, सर्वांच्या आयुष्यात भरभराटी येवो आणि सर्वांना चांगलं आरोग्य द्यावं अशी देवाकडे प्रार्थना केली. बळीराजा सुखी हो आणि त्याचबरोबर कामगार असतील, बाकी सर्व संघटना असतील, त्यांच्या घरात सुद्धा भरभराटी यावं ही संपूर्ण देवाकडे विनंती केली.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.